जेजुरी जायची हौस मोठी ना आपल्या लोकाला.
पूर्वी आमचा कुटुंब खूप असं गरीब होता आणि या कोळीवाड्यामध्ये असं बोललं गेलं तर सगळ्यात मोठा कुटुंब ते भोईर कुटुंब आहे.
माझं भोईर कुटुंब आनंदात चाललंय, बाकी काही नाही. बिलकुल जय मल्हार.
जय मल्हार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा Pranav Bhoir YouTube चॅनलवरती. आणि बरेच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती ब्लॉग येतात, कारण की आता आमचा भोईर खानदानचा सगळ्यात मोठा आपल्या गावांचा पनवेल कोलीवाड्यातला तो आता निघाला जेजुरीला. आणि उद्या आम्ही जाऊ तुळजापूर, पंढरपूर, नंतर परवा आम्ही जेजुरीला जाऊ. तर आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, नक्की तुम्हाला मजा येईल. आणि आता गावात फुल तयारी झाली आहे पोरांची आणि फुला आता गावामध्ये असे पताके बिताके टाईप असं लावलाय. तर चला आता ते तुम्हाला गावात जाऊनच भेटतो.
भोईर परिवार चाललाय गो, भोईर परिवार चाललाय गो, भोईर परिवार चाललाय गो,
चाललं आपल्या बाहेर गल्लीचे. कृपया तयारी झाली का?
चालू आहे तयारी.
आले का?
हा बोल.
काय बोलतो तयारी?
फुल तयार चालू आहे. जोरात चालू आहे.
आपल्या खानदानाच्या सगळी पोरं आहे तिथं आणि आपलं इथं पण आहे नाते अध्यक्ष देवीचा. आता जेजुरीच्या टायमाला पण अध्यक्ष आले. विनोद भाई, कशी बोलते तयारी?
झालेलं परफेक्ट ओके.
काल दादा झाले तयारी?
हो, तयारी चालू आहे.
काय काय करतो?
हा, काय बोलतो, झाली तयारी. जेजुरी जायची हौस मोठी ना आपल्या लोकाला.
चला आता आतमध्ये जाऊ देवांजवळ, थोडा वेळ भेटतो. आता आले आपल्या देवांजवळ. मोठे झालं का अभिषेक बिभिषेक? हा?
त्या ती मी दोघी काढली.
तर मित्रांनो, आपले देवांजवळशी आल्यावरती इथं आपल्या जुन्या घरी चालले सामानाची तयारी. रेश्मा ताई, झाली का तयारी? अय, तयारी झाली काय?
हे बघ, सामान भरतो बाबा.
कुठला वेगवेगळा करतो काय?
हा, वेगळा वेगळा. यो तो जेजुरीचा, तो पंढरपूर तुळजापूरचा. आज
चिन्या काय चिन्या पलतेलीस का?
एक ताशी पिशव्या 10 मिनिटात दोन भरायला.
चला आता आले फटाके घ्यायला. सोनी बाईला आणले. सोनी बाईला कसं नॉलेज आहे ना फटाक्यांचा, तर भरलाय असा किती शॉपला. अजून घ्यायचं बाकी आहे. दिले काय बोलतं?
काय नाही.
नाशील का नाही आज?
तर मित्रांनो, आता 3 पिशव्या भरून फटाके घेतलेत फक्त. देव आपल्या इथं न्यायला जेजुरी आहे आणि येताना आता वेगळे असतील आपल्या इथून, आता येऊन घेऊ ते. तर चला कंटिन्यू, आता देवांचा अभिषेक चालू झाला तर डायरेक्ट देवांजवळ जाऊन भेटतो तुम्हाला. मित्रांनो, आता आलोय अभिषेकसाठी आपले, पण अभिषेक झालाय. अरुण भाई काय बोलता?
हा, लेट आला प्रणव.
आता अभिषेक वगैरे होणार, आता देव रेडी आहेत. आता थोड्या वेळात जाऊ आपण जेजुरी. रेशमानी झाली का तयारी?
या चाललाय.
काय सातच आमचा होता आपला 6 वाजता. आता रात्र झाले आणि आता घेतलं टेम्पो भरायला, टाइम झाला. मुंगावशी काय टाइम होल किती आपल्याला?
हो, जाम टाइम होल, काय करणार, सगळं एवढा सामान करताना टाइम झाला.
सगळे पोरं आहेत. चंदूदा, काय किती वेळ लागला आपल्याला?
आता भरपूर वेळ लागेल. ए, गाडी लावतो कुठे गाडी?
पप्पा बसून इथं.
तुळजापूरच्या सामानमध्ये लावतो.
पप्पा, काय किती वाजता झाला?
आता आम्ही तयारी केलेली आहे, सर्व सुरुवात झालेली आहे.
सुरुवात तर झालेली आहे,
आता सर्व पोरं, भोईर घराण्यातली पोरं सामान घेऊन टेम्पोमध्ये सर्व बसमध्ये नेऊन सर्व आम्ही सुसाट जाणार आहे.
पूर्ण करणार.
तेव्हा भाजी वावतात.
चाललो भाजी घेऊन चाललो आता.
रुपयाचा काय बोलतो, कसं वाटतं तुला भाजी वावताना?
जरा आपल्याला काय बस पण भरायची आहेत ना आमच्या, तर लोडिंग करतो गाडी जरा.
गाडी लोडिंग चालू आहे. आणि इथं आतमध्ये मागाशी फटाके घेऊन आलो गणपत भाई. गणपती फटाके दाखव. जायचं आता, जायचा स्टॉक आहे फक्त जेजुरी. बहिणी बोल्डाची सोय पण गेले चार्जिंग साठी. घे मारचा कांदो बा.
गणपती वजन
वायर नाही, वायर का नंतर वायर बघ, कॉलेजची वायर आहे लावू.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया, चारों दिशाओं में तेज सा वो छाया, उसकी भुजाएं बद।
मटन पनीर, मटन पनीर
अरे बाबा, काम कर काय रे, निसं उभा राहिले टेम्पो. इथं गावन मशीन आहे. दुसरी गोद.
एकमेव असा परिवार आहे की 200 लोकसंख्या आहे त्याची,
200 लोकसंख्या आहे.
200 लोकसंख्या आहे. 160 लोकच फक्त बसमध्ये आहेत आणि 50 मुलं आणि अशी एकूण 200ची क्वांटिटी. कुठल्या गावामध्ये एवढी एका कुटुंबाची लोकसंख्या नाही.
या मागापासून तुम्ही बघितलं असेल आपली तयारी झाली आहे. आणि आता इथं बस पण लागले, इथं एक बस लागले आणि पाठीमागे एक आहे. अजून एक बसची वाट बघताय आणि सगळं थांबलं नाही इथं.
चला आता जेजुरी भेटू डायरेक्ट.
<laughs> झाली का तयारी?
मग झाली तयारी, चला आता.
तू नाचशील का नाही मग रातची?
मग नाचशील तू ना नाचत.
नाचल जाऊ मग. सगळे आमच्या बनशीच्या येईन. हे बाय बस बसले.
माहेर करीन नाही पैशाचा फिरी यावा माहेर करणी मी सगळ्यांनी यावा.
मग नाचशील का नाही? अशा प्रकारे सामान भरायची सगळी तयारी चालू आहे. इथे एक बस आहे, अजून एक तिथे आहे. अजून थोडा टाइम लागल. तिसरी बसची वाट बघतो आम्ही. अजय काय बोलते? जागा भेटली काय? बसची वाट बघतो वाटतं तिसरे. आपली ताई आहे, सामान होते. काय बोलते ताई? चला आता आपण जाऊ. आपण तर आपल्या गलीच्या कमाने जाऊ जाऊ, कारण की तिसरी बस यायला अजून टाइम आहे. चला कंटिन्यू राहतो पर्यंत. जा किरण दा. ते का नाही अजून लिखले नाही? हो शैलेश भाई, तयारी आहे का नाही? हो राजू, आता येते का नाही जेजुरी? जेजुरी आहे का नाही? कारल्याला का डायरेक्ट काय जेजुरी नाही? राजा आता झाली का तयारी? कल्पेश तयार झाले काय?
तयारी झाली आहे.
चल मग गाडी आली. गणपत भैर काय बोलता? जेजुरीचा काय?
जेजुरीला तर फुल धमाल.
मग येतं ना तू? मी ना ऐकला तू येई ना डायरेक्ट जेजुरी येणार आहे.
बघल प्रयत्न करतो यायचा.
काम आहेत का?
काम आहे.
तर सगळी आपल्या इथं काका पण आहे. काका काय बोलता?
बोला.
किती दिवसातून आलं आपल्या, म्हणजे किती वर्षातून आलं जेजुरी?
2 वर्षात.
<laughs> 2 वर्षातून. काका येणार आहे का जेजुरी?
हो मग.
डायरेक्ट जेजुरी का तुमचा फोन आहे आता?
जेजुरी.
ऑर्डर आहेत काय? तर काकाचा आहे मंडपचा. काकाला जेजुरी येणार आहे आणि त्याला मीटिंग चालू आहे. काय बोलतो तयारी?
तयारी खूप जोरात आहे, खूप उत्साह आहे.
सध्या टेम्पो नाही, बस नाही.
फक्त बस नाही, तिसरी बसची वाट बघतोय आणि लगेच आम्ही निघणार आहोत लंच करून.
लंच करून. नातेवाईक काय?
काय नाही चाललं, भरपूर पाय दुखले, जायची तयारी चालू आहे.
<laughs> नातेवाईक वन बस आमची तर. सुरुवात काय जेजुरी आहे का नाही?
आहे, मी येणार आहे.
डायरेक्ट जेजुरी.
जेजुरी येणार आहे.
मोठा बा आमचा. मोठा बा, मोठा बा, जेजुरीचा काय बोलता?
जेजुरीला मी गुरुवारी येणार.
का तुमचा उरला का नाही?
नाही, कारण तुळजापूर थंडीचं प्रमाण आहे.
हा.
आता वय पण झाली आहे माझी, 70 चालू आहे. तर मी जेजुरी येणार जरूर. जेजुरीला
बघता तर येते काय?
सर्व करणार, मजा करणार.
चला आता, आता नाचायला म्हणजे आता मी नाचायला काय देऊन येतं ना.
तेव्हा आम्ही इथं आहे.
चला आता डायरेक्ट थोड्या वेळानंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, तुम्ही मागाची आपली एंट्री बघितली असेल सकाळच्या टायमाला. आणि आता बघू आतमध्ये आपल्या देवांजवळ जाऊ आणि काय तयारी झाली आहे. हे आमच्या माहेरकरणी पण इथं आलेले आहेत.
चला, आम्ही पण येतो, चला.
सुवर्णता येते का?
मग चला.
इथं आमच्या बहिणशी पण आहे बुमा. बुमा, काय बोलता, जेजुरी आहे का नाही?
आहे.
हा, नक्की काय? चला. यांच्या बॅग भरल्या. इमारत बॅग भरली काय? लता की नाही घरन देवीच्या टाइम तुम्ही बघितलं असेल ह्यो घर असा दनन दिलेला आपल्या पोरांच्या. आणि इथं आपले चालले सजावट आपल्या काकाच्या घरी.
क्या क्या बोला तूने?
मित्रांनो, आता जाऊ आपण डायरेक्ट आपल्या कुलदेवांजवळ. त्या कुलदेवांची सजावट झाल्या, थोड्या वेळात निघू आपण. आणि आपल्या आपल्या चंदू आता, चंदू आता काय बोलतो, आपला पहिले पूर्वज आपले जे होते घरातले ते आपले कसे यायचे जेजुरी?
पूर्वी आमचा कुटुंब खूप असं गरीब होता आणि या कोळीवाड्यामध्ये असं बोललं गेलं तर सगळ्यात मोठं कुटुंब ते भोईर भोईर कुटुंब आहे. पूर्वी आमचे स्वतःचे वाणे असायचे नदीला लागलेले, ते वाण्यामधून जे उत्पन्न व्हायचा तो खर्चातून आम्ही देव घेऊन जेजुरीला जायचो. आज आमच्या कुळदेवतांच्या आशीर्वादाने सगळ्यांची प्रगती झालेली आहे, सगळे यशवंत झालेले आहेत, खूप चांगले शिखरावरती आहेत, विदेशामध्ये आहेत आणि देवांचा आशीर्वाद आहे. आम्ही दर 2 वर्षांनी जेजुरीची वारी करतो, देव भेटीला नेतो, तुळजा भवानीला भेटायला जातो. आता आम्ही पूर्वी आम्ही टेम्पोत जात होतो आणि यावेळी आता आम्ही बसमध्ये जातोय. दोन बस आलेली आहेत, तिसरी बसचा आम्ही वाट बघतोय. आणि खूप लहान लहान मुलांमध्ये तो उत्साह आहे की आम्ही कुलदेवतांना भेटायला चाललोय आणि तो आनंद आम्ही या घरापासून तर आमच्या पूर्ण त्या बसपर्यंत आणि जेजुरीपर्यंत तोच उत्साह असणार आहे. आणि आमची जी देवांची सेवा करते ती आमची आई कंबाई.
कंबाई.
खूप खरंच देवांचं संगोपन ती चांगल्या आपल्या मुलाबाळांसारखंच करते. तिला पण देव यश देव आणि जसं आम्हाला दिलंय तसं त्यांना पण तो यश मिळू दे असं आम्ही करू. असं बघायला गेलं तर हा विनोद मागच्या वेळी खूप देवाच्या मध्ये वाईट व्यसनावरती होता, पण आता त्याला देवाने चांगल्या मार्गावर देऊन देवाचं कार्य त्याने हातात घेतलं आहे आणि आमच्या कुटुंबाला एक आधारस्तंभ उभा करून त्यांनी हा वारीचा विडा उचलला. तर कमलाकर भोईर यांनी जी आमची व्यवस्था केली आहे.
कमल्यादा, कमल्यादा गेला सध्या.
धन्यवाद. आणखी पुढे बोलू आणि आणखी मजा करू. आमच्या मुली मुलं खूप मजा करणार आहेत, सगळ्यांनी बघितलं.
कमल्यादा, कमल्यादाने आपल्याला तुळजापूरला डायरेक्ट आपले रूम बुक केलेत. कमल्यादा, काय बोलणार?
यांनी जी
जय महाराज. माझं भोईर कुटुंब आनंदात चाललंय, बाकी काही नाही.
बर.
तेलकुल जय मल्हार.
जय मल्हार.
बस.
धन्यवाद.
झाली का तयारी कमल्याचा?
हो, चालू आहे. आता निघालोच, 10-15 मिनिटं आम्ही निघतोय. बस, बाकी काही नाही.
चला तयारी, आपण जेजुरी गाडी जाऊन भेटू डायरेक्ट.
हो.
मित्रांनो, आता मला आपण गलीमध्ये तर कैलाचा एक कारखाना रहीव आहे. ते कारखाना बघूया एकदा आपल्या कैला दादा.
कोंबडा पण बरोबर आमचा घोडा असंच ठेवलाय.
काय कैला घोडा वल कधी? हा, रेडी आहे का
घोडा नाही, एक तास बोलला पाहिजे.
अजून का?
तुमची माणसं आले ना. शिकता बोल एवढी.
या अशी अजून थोडाफार सजावट बाकी आहे घोड्याची. गणपती काय बोलता?
मी बरं आहे बाबा, ओके मध्ये.
तर मित्रांनो, टाइम दिला 5चा आणि आता वाजले 10:30. तरी आता पोरं सामान वावतात आणि तर बरेच जण तिसऱ्या गाडीची वाट बघतात आपल्या. सगळ्यांना थांबलं कधीपासून. ताई काय बोलता, किती वाजेपासून थांबले?
5 वाजेपर्यंत थांबलोय. आता वाजले 10.
सगळे येतात. काय बोलता ताई? इथं आमच्या वहिनी साहेब थांबले. वहिनी काय बोलता, किती वाजता थांबले?
2 तास झाले थांबलो. 2-3 तास झाले इथं थांबलो. बस मला येते येते करते दिसता.
बसची वाट बघून कधीपासून थांबलं? आताशी 3-2 बस आल्यात, तिसरी बसची वाट बघता सगळं जण. आता आहेत सगळे इथं. काय बोलताय गे? किती वाजता आले?
मगाशी.
तिसरी बस घे.
हा, तिसरी बस.
2 बस फुल झाल्या सध्या. सगळ्या पलटण सध्या लास्ट. बाकी काय बोलता, किती वाजता थांबले?
एक तास झाला. अजून गाडी नाही ती. अजून गाडी नाही ती.
बोल बोल तो. ती बोलत तिने अडकवलं हिला. आणि सगळ्या पोरी बसल्या.
अरे बस कधी येईल?
आता तुला माहित, आम्हाला माहित.
जेवलं पण नाही आम्ही अजून.
जा जाऊ जा.
जेवतो ना, बस कधी येईल?
वहिनी किती वाजता आले?
आम्ही 8 वाजता आलो. वाजले 10 वाजले आता.
जेवा ना.
अंदा बस
सगळं थांबलं कधी असेल? काय माहिती अजून येतो तो. तर आता सगळी इथं थांबलं ना अजून. अजून देवलीकडे टाइम आहे. तर मित्रांनो, ती गाडी तर अजून येते. अजून इथं पोरं सगळे सामान चढवतात.
त्याला बोलू मी थांब.
काय बोलता काके, किती वेळ झाला वाट बघते?
एक तास होऊन गेला का नाही? हा?
ते टाइम 5चा होता.
वाजले किती? 10 वाजून गेले.
तिसरी बच्ची वाढवतो, दोन आले ना तसे. सोनू काय बोलतो?
काय ना, आता एक बस छोटी लोक येऊ थांबलेले आहेत, फक्त एक बसची वाट बघतो फक्त बरोबर.
नंतर देव घेऊन निघू. हा वहिनी.
तयारी आमची सगळी झालेली आहे, फक्त एक बस येऊ दे, मग आम्ही सगळे निघू.
आमची पार्वती पलते. वहिनी काय बोलता? ए जेजुरी उचलशील नाही? सगळे जण काटलं. काय आलं?
हाय.
बोल काहीतरी, जेजुरी चाललो आपण.
मी बोलतो, मी बोलतो.
हा विनय दादा.
पनवेल कोळीवाड्यातला सर्वात मोठा आणि लाडका खानदान भोईर खानदान आज जेजुरी चाललेला आहे, त्यामुळे सर्वांना आनंद झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती आनंद आहे इथं.
सगळी लोक थांबली सध्या.
तयारी बघा, तयारी. अजून बस आल्या, अजून दोन, अजून दोन, अजून दोन बस यायचे. ऑलरेडी दोन बस भरलेले आहेत.
बोल काहीतरी आता तू.
गणेश भोईर, अरे तू जेजुरी चाललं ना, बोल ना. जायला पाहिजे तुम्ही.
जेजुरी येई नाही का तू? जेजुरी येई नाही का? अरे तुम्ही इथं राहतो, काय फायदा?
परवा येणार आहे ना.
मग आज जायला झाला.
अरे अजून दोन बस येणार आहे, टेन्शन नको घेऊ, तुझ्यासाठी वेगळी फोर व्हीलर पण मागवू आपण. त्या आयला खानदान लांब मोठा आहे आपला.
चल विनय मामा.